नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, राज्याचे दिवंगत मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या कार्यकाळामध्ये इंग्रजी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य करण्यात आली होती. त्यावेळी बरंच वादंग माजलं माजलं अनेकांनी विरोध केला, पण इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे. जागतिक स्तरावर आपल्याला जर पोचायचं असेल तर इंग्रजी आवश्यक आहे असं मानणारा एक मोठा वर्ग होता. त्यानंतर इंग्रजी अनिवार्य झाली आणि आज आपण बघतोय आपल्या काळामध्ये सातवी आठवीपर्यंत आपल्याला स्वतःचं नाव देखील इंग्रजीतून लिहिता वाचता येत नव्हतं. आताची पोरं, पहिलीची पोरं धाडधाड इंग्रजी बोलत आहेत. हा झाला इंग्रजीचा भाग. पण hindi ही राष्ट्रभाषा आहे की नाही यावर बरेच, म्हणजे दक्षिण भारतात तर कुठेच hindi बोलली जात नाही. उत्तर भारतात देखील बिहारमध्ये भोजपुरी असते, उत्तर भारत प्रदेशामध्ये भोजपुरी, राजस्थानमध्ये मारवाडी, गुजरातमध्ये गुजराती. तरीही विरोध असतानाही राज्य शासनानं किंवा सरकारनं या शैक्षणिक वर्षापासून hindi ही पहिलीपासून अनिवार्य केलेली आहे. याबद्दल Raj Thakre यांनी प्रचंड विरोध सुरू केलेला आहे. अनेक शिक्षकांशी, प्राध्यापक तज्ज्ञांशी आम्ही चर्चा केली की हिंदीचा विरोध योग्य आहे का किंवा विरोध केला पाहिजे का का नाही केला पाहिजे. यावरच बोलण्यासाठी नेहमीप्रमाणे आपले पाहुणे हिंदीचे प्राध्यापक, तज्ज्ञ, विश्लेषक, आमचे मित्र प्राध्यापक परमेश्वर वाकडे सर आलेले आहेत. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
हे जे सरकारनं अचानक निर्णय घेतला ध्यानीमनी नसताना, तर सरकारचा हेतू काय असावा किंवा मग काय कारण असेल, आपल्याला काय वाटतं एक तज्ज्ञ म्हणून?
अचानक म्हणण्यापेक्षा हा निर्णय खूप पूर्वीपासून घेतलेला आहे आणि त्याचा विरोध महाराष्ट्रीयन लोकांनी केला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांनी हा निर्णय जो आहे घेतलेला तो माघारी घेतला होता.
हम्म. हम्म.
परंतु काल आपण पाहतोय की पुन्हा तो निर्णय जो आहे त्यांनी म्हणजे बदलला आणि हा पहिलीपासून hindi हा विषय कंपल्सरी करण्याचा निर्णय घेतला.
हम्म. अचानक हम्म. हम्म. हम्म.
आता मी हिंदीचा प्राध्यापक आहे.
हम्म. हम्म.
मला एक भाषा म्हणून मला बोलायचं आहे की भाषा काय असते पहिल्यांदा जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
हा राजकीय विषय नाही.
हा हा.
ज्या पद्धतीनं राजकीय कुरघोड्या करण्यासाठी हा विषय समोर आणला जातोय, पहिल्यांदा त्या लोकांनी सुद्धा जाणून घेतलं पाहिजे की भाषेशी खेळ करणं खूप चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
कारण भाषा हा एक संस्कार आहे.
अच्छा.
आपण जनरली जेव्हा बोलतो ना, अगदी नववधू जेव्हा म्हणजे नांदायला येते त्यावेळेला सुद्धा तिथलची सासू तिला म्हणत असते की तुझ्या आईने हेच शिकवलं का, तुझी हीच भाषा आहे का?
हम्म. हां.
किंवा जनरली आपण बोलत असतो की तुझी म्हणजे वर्तनाशी त्याच्या जोडतो भाषेला, म्हणजे वर्तन म्हणा किंवा संस्कार म्हणा, भाषा ही काही अशी कुठून तरी किलो तराजून आणलेली म्हणजे वस्तू नाहीये किंवा एखाद्या योजनेसारखी वस्तू नाहीये, तर ती कालांतरानं अगदी वर्षानुवर्षानं ती घडत आलेली एक संचित असतं त्या त्या प्रादेशिक किंवा त्या त्या वातावरणातलं ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हो, पण तिची सक्ती का?
हो, तेच म्हणतोय की आता हे जी सक्ती करतायत हे सक्ती करणं आता योग्य की अयोग्य यावर जास्त चर्चा होते की hindi सक्ती.
हम्म. हम्म.
आता तुम्ही जसं म्हणालात की इंग्रजी जर समजा विलासरावांनी त्यावेळेला म्हणजे Congress सरकार असताना जर त्यांनी ज्ञानभाषा म्हणून त्यांनी पहिलीपासून जर लादली असेल किंवा सुरू केली असेल तर त्याचा मग आता तुम्ही का हिंदीला विरोध करताय, ही तर आपली राष्ट्रभाषा आहे.
ज्ञानभाषा. हां. हम्म. हम्म. हम्म.
परंतु आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की hindi आणि Marathi ह्या भाषा ज्या आहेत यांची म्हणजे लिपी जी आहे ती देवनागरी लिपी आहे आणि जो Marathi चांगल्या पद्धतीने जाणतो त्याला hindi समजणं तेवढं अवघड नाही.
हम्म. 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 अगदी बरोबर.
आता ही इंग्रजी भाषा जी आहे ती प्रादेशिक भाषा म्हणजे आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि ती आपल्यासाठी नवकी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जेव्हा आपण पाहतो की ती पाचवीपासून होती त्यावेळेला ती समजायला किंवा त्याचे शब्द जे आहेत ते कळायला खूप वेळ लागायचा, परंतु म्हणून ते सरकारनं त्यावेळेच्या तत्कालीन की इंग्लिश ती पहिल्यापासूनच घ्यावी आणि ती आंतरराष्ट्रीय भाषा ती गरजेची म्हणून घेतली.
हम्म. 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 हम्म.
त्याचा फायदा हा झाला की लोकांना इंग्रजी काही पद्धतीनं म्हणजे त्याचे शब्द वगैरे कानावर पडायचे आणि ते कळायला सोपं जायचं.
हम्म. हम्म.
तरीही इंग्रजी ही चांगल्या रीतीने येते असं म्हणता येत नाहीये, कारण आपण पाहतोय की शाळा कॉलेजातले अगदी इंग्लिशमध्ये शिकणाऱ्या मुलांना सुद्धा पाच मिनिट इंग्लिश बोलता आजच्याही परिस्थिती येत नाहीये.
हम्म. नाही, हां. हम्म. हम्म.
परंतु इंग्लिश सोपं करण्याचं काम जे केलं ते मीडियानं केलं.
हम्म. हम्म.
मीडियाच्या माध्यमातून इंग्लिश आज चांगल्या रीतीनं अगदी सातवी आठवी पास झालेली मुलं सुद्धा ओके, यस आणि मॅसेज असे टाकायला लागलेले.
हम्म.
म्हणजे इंग्लिश सुद्धा सोपी करण्याचं काम मीडियाने केलं आहे. तसं hindi जी भाषा आहे आपण पाहतो की hindi ही भाषा तशी पाहता महाराष्ट्र म्हणजे Marathi भाषेपेक्षा ती मागलची भाषा आहे.
होय. हम्म. हम्म.
Marathi ही खूप म्हणजे प्राचीन भाषा आहे. hindi अगदी एकोणीसव्या शतकामध्ये सगळ्या भाषांचं एक परिपाक म्हणजे hindi आहे, सगळ्यांचा समावेश म्हणजे hindi आहे.
तुम्ही म्हणलात की याला राजकीय रंग देऊ नये. राजकीय रंग देण्याचं कारण असं की Raj Thakre नावाचे एक राजकीय पुढारी यांना या निर्णयाला प्रखर विरोध करत आहेत. आणि दुसरी चर्चा अशी सुरू आहे की मुंबई काहीही करून Bhajpa ला ताब्यात घ्यायची आहे आणि मुंबईमध्ये hindi भाषिक किंवा उत्तर भारतीय खूप मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांना जिंकण्यासाठी, त्यांची मतं घेण्यासाठीच हा राजकीय निर्णय घेतला की काय, म्हणून हा राजकीय प्रश्न वाटत असेल. तुम्ही मला एकच सांगा की हे अनिवार्य करणं योग्य आहे का, गरजेचं आहे का, आवश्यक आहे का? कारण इंग्रजीला जरी ज्ञान भाषा म्हणत असली तर जगातले जे प्रगत देश आहेत ते त्यांची भाषा बोलणारे आहेत. चीन, चीनमध्ये कोणाला इंग्रजी येत नाही. फ्रान्स प्रगत देश सांगतो मी, जपान जपानी भाषा बोलतात, कोरिया कोरियन भाषा बोलतात, किंवा फ्रान्स असेल, स्पेन असेल, असे कितीतरी उदाहरण देत असेल. इंग्रजीमुळे त्यांनी प्रगती रोखली त्यांची असं कुठेही नाही. तर हिंदीमुळे काय होणार आहे नेमकं, याचं आउटपुट काय मिळणार आहे महाराष्ट्रामध्ये सक्ती करून, हे हा माझा प्रश्न.
मला तेच सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे अनिवार्य करताय, त्याच्या मागचा उद्देश काय आहे?
हम्म. हम्म.
कारण पूर्वी आपण पाहतो की hindi, मी जसं म्हणालो की अगदी रामायण ही मालिका जी आहे या माध्यमातून गावागावामध्ये सगळ्यांना hindi येते.
हम्म. हा. हम्म.
आपण पाहतो की पाचवीपासून hindi होती तरी सगळ्यांना hindi चांगली बोलता येते.
हम्म.
मी आता हिंदीचा प्राध्यापक आहे, मला पाचवीपासून hindi, आणि असं काही नाहीये की म्हणजे राजकारणी आताचे जे आहेत त्यांना hindi बोलता येत नाही वगैरे.
हम्म. हम्म.
तुम्ही जेव्हा देश पातळीवर काम करता त्यावेळेला शरद पवार चांगल्या पद्धतीने बोलतात, प्रमोद महाजन पाचवीपर्यंत त्यांना हिंदीचा काही गंध नव्हता तरी ते सुंदर hindi बोलत होते, गोपीनाथराव मुंडे सभा गाजवत होते, विलासराव देशमुख तिथे बोलत होते.
हम्म. गोपीनाथराव मुंडे सभागृहात.
म्हणजे hindi असं बोलता येत नाही असं नाहीये, परंतु जाणीवपूर्वक आपण पाहतोय की जेव्हा राजकीय हेतूने अगदी मला असं वाटतं की म्हणजे Raj Thakre आणि Devendra fadnavis जेव्हा भेट घेतात त्यावेळेला नवीन मुद्दा कसा पुढे आणता येईल आणि मताचं विभाजन म्हणजे थोडक्यात असं करायचं की
हम्म. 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 सर, तुम्ही मला एकच सांगा की hindi सक्तीचं करणं आवश्यक आहे का किंवा योग्य आहे का, आणि असेल तर का आहे? कारण आपली वेळ संपत आली.
हा मुळात हा मुद्दा जो आहे हा तितका महत्वपूर्ण नाहीये सक्तीचं करणं किंवा न करणं.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपण पाहतोय की जसं Marathi ही भाषा आई आहे तशी मावशी म्हणून जर उल्लेख करायचा असेल तर hindi, कारण ती राष्ट्रभाषा आहे, तिचा विरोध करणं हेही चुकीचं आहे, परंतु तिला अनिवार्य करावंच हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे.
हम्म. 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 म्हणजे एक सुवर्ण मध्य काढला पाहिजे.
हा, सुवर्णमध्ये ज्याला शिकायचंय पहिलीपासून सुरुवातीपासून ते शिकू शकतात, ऐच्छिक ठेवायचं म्हणजे त्याला असं कंपल्सरी करण्याची गरज नाही आहे.
हम्म. म्हणजे ऐच्छिक ठेवायचं. करेक्ट, मला हेच विचारायचं होतं. नाही.
hindi कोणीही शिकू शकतो.
तर शेवटी तुम्ही त्या मुद्द्यावर आलात की ऐच्छिक ठेवले तर ज्याची इच्छा आहे ते शिकेल, पण अनिवार्य का? Marathi भाषिक राज्यामध्ये अनिवार्य का? यावर आपण अतिशय संक्षिप्तमध्ये आणि थोड्या वेळामध्ये अतिशय सविस्तर एक हिंदीचे प्राध्यापक अभ्यासक म्हणून माहिती आमच्या दर्शकांना दिली. मित्रांनो, जेव्हा हा व्हिडिओ पाहाल तुमच्या मनात ज्या शंका आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आणखी या विषयावर काय बोलता येते का याचा प्रयत्न करू. याच अपेक्षेसह आजच्या पुरता मी आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.